तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आपण इतिहासात पैठणच्या गोदापात्रातील वाळवंटात तहानेने व्याकुळलेल्या गाढवाच्या घशात शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी पाणी टाकून त्याचा जीव वाचवल्याचे सर्वांनाच माहीत आहे. पण गंगाखेडमधील गोदापात्रात ज्यांचा घसा पैशाने गब्बर होण्यासाठी कोरडा पडला आहे, अशा तहानलेल्या माणसाच्या घशात गाढवांना रेती या गौण खनिजातून मिळणारे पाणी टाकण्याची वेळ येते तेव्हा माणसाचा गाढवपणा लक्षात आल्याशिवाय राहत नाही. ते सर्व घडताना ज्यांना हे पात्र राखण्याची जबाबदारी दिली आहे ते मात्र मूग गिळून गपचूप आहेत, यातच सर्व काही आले. कशात काय फाटक्यात पाय, कशात काय फाटक्यात पाय, गोदेत वाळू उपसा होतच हाय. गतिमान शासन सारं पाहतच हाय, गतिमान शासन सारं पाहतच हाय, कशात काय अन फाटक्यात पाय. गंगाखेडच्या तहसीलला डोळे नाहीत काय, गंगाखेडच्या तहसीलला डोळे नाहीत काय, माणसं नाही तिथं दगडच सगळे हाय, माणसं नाही तिथं दगडेच सगळं हाय. कशात काय अन फाटक्यात पाय, गोदेची वाळू वाहतच हाय. गोदेच्या पात्रात एकनाथ भेटले, गोदेच्या पात्रात एकनाथ भेटले, माणसं सगळे संतच वाटले. रेतीशी आमचा संबंध काय, रेतीशी आमचा संबंध काय, बांधलेले जातात आमचेच पाय. कशात काय अन फाटक्यात पाय, गोदावरी उलटी वाहतच हाय. रेतीच्या धंद्यात सोन्याचा धूर, रेतीच्या धंद्यात सोन्याचा धूर, अनेकांच्या डोळ्यात होतो चूर चूर. रेतीच्या धंद्यात सोन्याचा धूर, अनेकांच्या डोळ्यात होते चूर चूर. त्यामुळे कोणाला दिसत नाही काय, त्यामुळे कोणाला दिसत नाही काय, रेतीच्या धंद्यात घबाड काय. सर्वच मिळून खातात साय, सर्वच मिळून खातात साय, कशात काय अन फाटक्यात पाय, गोदेचा उपसा होतच हाय. गतिमान शासन हुशार हाय, गतिमान शासन हुशार हाय, कार्यकर्त्यांना देतात न्याय. नेत्यांसाठी हवरण, नेत्यांसाठी हवरण, नोकरशहासाठी कुरण. ताळमेळ सारा छान हाय, ताळमेळ सारा छान हाय, कशात काय अन फाटक्यात पाय.
ट्रक टिपर जीसीबीने जमत नाही, ट्रक टिप्पर जीसीबीने जमत नाही, आमचेच सुटतात बांधलेले पाय. पाठीवर गोण्या भरून दिनरात, पाठीवर गोण्या भरून दिनरात, आम्हालाच म्हणतात गाढवाची जात. माणसाच्या बुद्धीला चाटायचंय काय, माणसाच्या बुद्धीला चाटायचंय काय, कशात काय आणि फाटक्यात पाय, गोदामातून रेती वाहतच आहे. 2 वर्षांपूर्वी शासन निर्णय झाला, 2 वर्षांपूर्वी शासन निर्णय झाला, रेती घाटाचा लिलाव बंद केला. रेती माफियांचा धंदा तेजीत आला, रेती माफियांचा धंदा तेजीत आला, कोणीच कोणाला अडवत नाही, कशात काय आणि फाटक्यात पाय. मित्रांनो, ही कविता नव्हे, व्यथा आणि आत्मकथा आहे गाढवांची. मराठवाड्यात इतर राज्याप्रमाणे खनिजे नाहीत, त्यामुळे रेतीसारखे लाखो रुपये मिळवून देणारे गौण खनिजाकडे पुढारी माफिया कार्यकर्ते यांची या गौण खनिजातून लाखो रुपयांची माया जमवून निवडणुकीसाठी वापरण्याचा फंडा सुरू झाला. मोठ्या पदाधिकाऱ्यांसह छोटे कार्यकर्तेही या धंद्यात आपले नशीब आजमावून कोट्याधीश बनले. राजकीय पाठराखण असल्यामुळे हा गोरखधंदा तेजीत चालू झाला आहे. त्यामुळेच कोणी कोणाला रोखायचे काय, एकमेकाला देऊन घेऊन देऊन तडजोड करून गुपचूप बसायचे. यामध्ये काही अधिकाऱ्यांनी तडजोडीचा मार्ग अवलंबला. पोलीस यंत्रणा, शासकीय यंत्रणा एवढी मोठी असूनही त्यामुळे समोरून रेती भरून जाणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर किंवा गाढवे कोणाच्याच नजरेत भरत नाहीत. रेतीतून वाहणारा पैशाचा धूर डोळ्याला अंधक बनवतो, हेच यामधून लक्षात येते. मित्रांनो, गेल्या 6 वर्षांपूर्वी परभणीला पी शिवशंकर हे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी वाळू माफिया विरुद्ध मोठी मोहीम राबवली होती. त्यामुळे शासन यंत्रणेप्रमाणे समांतर अशी संवाद यंत्रणा वाळू माफियाने तयार करून जिल्हाधिकारी ज्या दिशेला जाणार त्या दिशेची माहिती मोबाईलद्वारे नदीपात्रात रेती उपसणाऱ्या कर्मचारी व वाहनधारकांना देऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या तावडीतून सुटण्याचा मार्ग वाळू माफियांनी निवडला होता. महसूल यंत्रणेतील अधिकाऱ्याचे कोडवर्डही बनले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या दबावामुळे ट्रक, ट्रॅक्टर, टिप्परमधून रेती उपसा करणे अवघड झाल्यामुळे वाळू माफियाने रेती उपसण्यासाठी गाढवांचा वापर केला. पण त्यावरही धाड टाकून गंगाखेडमध्ये 42 गाढवे रेतीसह पकडली. गाढवांना कोंडवाड्यात टाकले. त्यापैकी एक गाढव मरण पावले. त्यानंतर कोंडवाड्यात असलेल्या गाढवांचा जाहीर लिलाव करण्यात आला. ही गाढवे पुन्हा वाळू माफियांनी विकत घेऊन संबंधित मालकाला दिली. आता पुन्हा गाढवाच्या साह्याने गंगाखेडच्या गोदापात्रातून मोठ्या प्रमाणावर रेती उपसा सुरू आहे. पण यांना पकडणार कोण हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतो. पण काहीही ओरडा, रेतीचा उपसा होतच राहणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे. शेतच कुंपण खाते तेव्हा राखण तरी करायचे कसे, एवढे म्हणून थांबवल्याशिवाय गत्यंतर नाही. अधिकाऱ्यांच्या पुढून आणि गाढवाच्या मागून जाऊ नये म्हणतात, पण अधिकारी आणि गाढव एकत्र आले तर? गाढवाच्या गर्दीत माणसांनी काय करायचं? लाता घालायच्या की लाता खात मरून जायचं?
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.